हाय फ्रेंड्स, आपण भूगोलचा आणखी एक नवीन चॅप्टर घेऊन आलो आहेत, खडक व खडकांचे प्रकार. प्रश्न पहिला, कोणत्या खडकाचा इंधन म्हणून वापर केला जातो? तर इथे काही ऑप्शन आहेत, कोळसा, हिरा, शिस्ट. त्यामध्ये उत्तर आहे कोळसा. नंतरचा प्रश्न आहे, पर्जन्याचे उगमस्थान कोणते? तर उत्तर आहे वातावरणातील पाण्याची वाफ हे पर्जन्याचे उगमस्थान आहे. पुढील प्रश्न आहे, खनिज म्हणजे काय? रासायनिक प्रक्रिया होऊन निसर्गात तयार झालेली अजैविक संयुगे म्हणजे खनिजे. पुढचा प्रश्न आहे, खडक म्हणजे काय? पृथ्वीच्या शिलावरणामध्ये तयार झालेले खनिजाचे मिश्रण म्हणजे खडक. छान. पुढचा प्रश्न बघा, शिलावरण कशाचे बनलेले आहे? शिलावरण खडक व माती यांचे बनलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, शिलारस व लावारस थंड होत जाऊन कोणत्या प्रकारचे खडक तयार होतात? शिलारस व लावारस थंड होत जाऊन अग्निजन्य म्हणजेच बॅसॉल्ट रॉक हे तयार होत असतात. समोरील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या बांधकामासाठी कोणत्या प्रकारचा खडक वापरला असावा? तर महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या बांधकामासाठी बेसॉल्ट म्हणजेच अग्निजन्य प्रकारचा खडक वापरण्यात आला आहे. समोरील प्रश्न असा आहे, जीवाश्म म्हणजे काय? तर मृत प्राण्यांच्या व वनस्पतींच्या अवशेषांवर प्रचंड दाब पडल्यामुळे गाळात उमटणारे व कालांतराने घट्ट होत जाणारे त्यांचे ठसे म्हणजे जीवाश्म. हे लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. समोरील प्रश्न आहे, खडकामध्ये आढळणारी प्रमुख खनिजे. तर खडकात कोणकोणती खनिजे आढळतात? प्रमुखतः काही नावे दिलेली आहेत, सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम, लोह इत्यादी प्रकारचे प्रमुख खनिजे हे खडकामध्ये आढळतात. समोरील प्रश्न बघूया, खडकांचे तीन प्रमुख प्रकार, अग्निजन्य खडक, स्तरित खडक व रूपांतरित खडक. समोरील प्रश्न आहे, ज्वालामुखीच्या फेसापासून तयार होणारा खडक कोणता? त्याचं उत्तर आहे प्युमिस खडक किंवा प्युमिस रॉक. समोरील प्रश्न आहे, लाल किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेला खडक कोणता? त्याचं नाव असं आहे लाल रंगाचा वाळूचा खडक. समोरील प्रश्न आहे, ताजमहालाच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेला खडक, तर त्याचं नाव आहे संगमरवर. नंतरचा प्रश्न आहे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आढळणारा खडक कोणता? तर त्याचं नाव आहे जांभा खडक.
महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्तरित खडक आढळतात? तर बघा त्या जिल्ह्यांची नावं नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती असे आहेत. महत्त्वपूर्ण एक माहिती अशी आपण इथे लिहि तुमच्यासमोर ठेवलेली आहे. सह्याद्री पर्वत रांगेत बेसॉल्ट खडक आहेत, किंवा आपण असं म्हणू की बेसॉल्ट खडकापासून सह्याद्री पर्वत हा निर्माण झालेला आहे. दक्षिण कोकण भागामध्ये जांभा खडक आढळतो, तर पूर्व विदर्भ येथे ग्रॅनाईट नावाचा खडक आढळतो. अशा प्रकारे मित्रांनो इथे हा अभ्यास आपण छोट्या टॉपिकचा संपवलेला आहे, जो की फार महत्त्वपूर्ण असे प्रश्न आम्ही तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. इथे आपण थांबणार आहोत. धन्यवाद.